राज्यात संरक्षण साहित्याचं उत्पादन करणाऱ्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राला चालना देण्याच्या उद्देशानं पुण्यात महाराष्ट्र एमएसएमई डिफेन्स एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं आहे. कालपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. संरक्षण विभागातल्या भूदल, वायुदल आणि नाविक दलातल्या विविध शस्त्रांची मांडणी या प्रदर्शनात करण्यात आली आहे. अनेक लहान मुलांनी आणि त्यांच्या पालकांनीही या प्रदर्शनाला भेट दिली आणि तिथे असलेल्या पिनाक रॉकेट लॉन्चर, पाणबुडी, ओमेगा रणगाडा, हेलिकॉप्टर, तोफा आणि क्षेपणास्त्र याबद्दलची माहिती त्यांनी तज्ज्ञांकडून घेतली.
जे आर्मी पिक्चरमध्ये मला बघायला मिळालं ते आज मी प्रत्यक्ष बघतोय. मी पहिले गन्स बघितले, त्याच्यात स्नायपर, अजून UGI gun होत्या. मग नंतर मी रंगारे बघायला गेलो. ते बघून झाल्यानंतर मोठमोठ्या ड्रोन बघितल्या, हेलिकॉप्टर्स बघितले. हेलिकॉप्टरमध्ये एका हेलिकॉप्टरचं नाव रुद्र होतं व दुसऱ्या हेलिकॉप्टरचे नाव प्रचंड होते. मी ब्रिज बघितले, नंतर मिसाईलवाले ट्रक बघितले, त्याच्यानंतर बोफोर्स बघितले आणि एका रणगाड्यात बाजूला जे टोकदार सळ्या लावल्या होत्या ते खाली पाडल्या तर मागचे जे सैनिक असतात त्यांना कळतं की हा रणगाडा या रस्त्यावरनं गेलाय. व त्याच्यानंतर मी एरोप्लेन्स बघितले, आपले फायटर प्लेन, आणि हे बघितल्यानंतर मला खूप छान वाटलं.